हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल. सो आपल्याकडे ग्रामदेवता आहे, आपल्याकडे मंदिर आहे देवीचं, त्याच्यामुळे नवरात्र चालू आहे. आजचा दुसरा दिवस आहे आणि मस्तपैकी गाणी वगैरे लागलेली आहे. पण पावसाने वाट लावली आहे, कारण की कुठेच बाहेर जाता येत नाही किंवा काय नाही. आणि संध्याकाळची वगैरे आरती असते, भजन असतं आणि छोटे मोठे कार्यक्रम असतात. ते पण पाऊस एवढा आहे ना की काही होतच नाही. दरवर्षी पाऊस असतो आणि शेवटचे 2 दिवस पण छान मजेत जातात, कारण की शेवटचे 2 दिवस फॅन्सी ड्रेस असतात. कोकणातले एकदम मजा म्हणजे नवरात्रीमध्ये फॅन्सी ड्रेस खूप छान छान काय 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 वेगवेगळे अवतार वगैरे करून येतात सगळेजण. सो ते एक असतं. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे सोनं लुटलं जातं, कारण की त्यात पण खूप मजा येते. एकमेकांना सोनं वगैरे देतो आपण, म्हणजेच आपट्याची पानं देतो. तर ती पण एक मजा असते, कारण की सगळा गाव जमा होतो. म्हणजे जेवढ्या काही वाड्या आहेत, जेवढ्या बाहेरून वगैरे येणारे जे काही भक्त आहेत ते सगळे एकत्र येतात आणि जे नाचणारे पण खूप बाहेरून येणारे असतात. त्याच्यामुळे सगळे एकत्र मिळून हा सण म्हणजे साजरा केला जातो, नवरात्रोत्सव. आणि सोनं खूप लुटलं जातं, मजा येते. आणि नंतर मग काही दांडिया होतो, नंतर मग संपतं. तर असे आता कळणार पण नाहीत की 9 दिवस कधी होऊन जातील. तर मी आता म्हटलं की चला जरा बाहेर फिरून येऊया, पण पाऊस बारीक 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 पडायला लागलेला आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आता आपल्या ज्या काही काकड्या आहेत, जे गारवा आहे त्यांना पाणी घालायची अजिबात गरज नाही आहे. बऱ्यापैकी पाऊस त्यांना पडतो आहे, त्याच्यामुळे पाणी त्यांच्या मुदामध्ये इझिली जातं आहे. आणि आता शेवटीच्या ज्या काही काकड्या असतात ना, मोठा भय होऊन गेलेला आहे. आणि जो काही शेवटी शेवटी आहेत म्हणजे एकदम वाकड्या तिकड्या, त्यांचा आकार तुम्हाला मी दाखवणार आहे की कशा पद्धतीने त्या ज्या शेवटीच्या ज्या काकड्या असतात त्या दाखवणार आहे. आणि मेन म्हणजे आता ज्या वेली आहेत ना त्या पण पूर्ण अशा हे झालेल्या आहेत, कारण की प्रत्येकाचं एक हे असतं, लिमिट असतं. त्या लिमिटच्या वरती झालं की मग पूर्ण झाडच खाली येऊन जातं. त्याच्या पद्धतीने ह्या वेली पण तशाच आहेत. सो ते पण दाखवते. आता पुढे जास्ती वाढ होत नाही, तिथूनच ज्या काही चांगल्या वेली आहेत पुढे त्यांच्यातूनच छोट्या छोट्या काकड्या पडतात. तर आज तुम्हाला ते दाखवणार आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. तर क्लायमेट दाखवते, हा बघा क्लायमेट, आणि बारीक बारीक पाऊससुद्धा पडतो आहे, हे बघा. आणि हे आमच्या फाटी आहे आपली इकडे स्टोअर केलेली सगळी. तर त्याच्या इथेच आपण सगळ्या काकड्या दरवर्षी तिथेच लावतो, तिथे आता पण तिथेच लावलेले आहेत. तर चला तुम्हाला दाखवते, तर चला. तर इथे बघू शकताय तुम्ही, हे बघा इथे एक काकडी आहे. बघा ह्यांची साईज बघा कशी आहे, किंवा शेप पण बघू शकता, एकदम एकदम वाकडे तिकडे, त्याच्यापेक्षा पण एकदमच वाकडे तिकडे. हे बघा, ही बघा कशी एकदम वाकडी आहे ही. म्हणजे आता कसं सीझन तसा संपत आलेला आहे आणि शेवटी शेवटी जे काही फळात म्हणजे फुलातून जे काही फळ बाहेर पडतं ते वाकडं तिकडंच असतं. जसं की भेंड्यांमध्ये पण असतं, जसं भेंड्यांचा शेवटचा जो कालावधी असतो ना त्यामध्ये पण भेंडे ना असे आडवे तिडवे एकदम छोटे छोटे असे होतात. तर ते कसं आहे, एक जोर असतो, प्रत्येक जोरावरचं एक जसं फळ असतं, जे पहिलाच जोर असतो त्याच्यावरती छानपैकी मोठं असं छान फळ येतं. त्या त्या पद्धतीने शेवटी तेवढं फळ येत नाही. तर ही बघा, ही आपण काढणार आहोत. इथे थोडं दंश केलेलं आहे माशीने, माशी बसली होती, त्याच्यामुळे आपण ही आता आपण काढणार आहोत. हे बघा मस्तपैकी. आणि जर तर आपण अशीच ठेवलेली ना तर तिला हे लागण्याची शक्यता आहे, खराब पण होण्याची शक्यता आहे, कारण की आता पाऊस पडतोय, आतमध्ये पाऊस जाऊन जाऊन पण आणि ती माशी परत तिथे येणार बसायला, त्याच्यामुळे मी काढून टाकलेली आहे. आणि ही आहे ती आपण काढणार नाही आहेत, पिशवी बांधून ठेवू त्यांना मस्तपैकी. आणि बघूया झालं तर झाला मोठा, तोपर्यंत माकडं वगैरे नाही आली तर ठीक आहेत. आणि आता तुम्हाला मी वेली दाखवते. ह्या बघा वेलींची अवस्था बघा काय झालेली आहे. आता ह्या वेलींची कॅपॅसिटी आहे ना थोडक्यात संपलेली आहे. ही इथे एक काढली काकडी मस्तपैकी, कोवळी आहे एकदम. अजून एक दाखवते, तिचा पण शेप बघा कसा आहे. हिचा आकार पण तुम्ही बघू शकता बघा एकदम कशी आहे, स्ट्रेट नाही आहे, अशी कर्व झालेली आहे. तरी पण होईल. हिला आपण पिशवी बांधून ठेवणार आहोत. ज्या काही पिशव्या आपण बांधलेल्या होत्या त्या इथे खाली पडलेल्या आहेत, तर त्याच आपण मस्तपैकी इथे बांधून ठेवणार आहोत. हे बघा कसा आकार आहे बघा. शेवटी शेवटी एकदमच एकदम अशा वाकड्या तिकड्या काकड्या येतात. आणि ह्यावेळेस बऱ्यापैकी जरी लागला काकड्या, कारण की ना माकडांनी पण थोडा खाल्ला ठीक आहे, पण मिळाल्या बऱ्यापैकी. छोट्या छोट्या होत्या साईज, कारण की ना ह्यावेळेस ना खूप जणांच्या काकडीच्या ज्या काही वेली होत्या ना त्या एकदम ना हे निघाल्या, म्हणजे कडवट निघाल्या, त्याच्यामुळे त्यांनी ना काढून टाकल्या. ह्या साईडला पण आपले नारगं वगैरे आहे, बघूया. हे बघा इथे आहेत, हे बघा एक इथे वरती दिसते आणि एक इथे खाली दिसते. तर आपण काढणार आहोत, कारण की ना ही नारगी आहे ना अशी कोवळी खाण्यातच मजा असते आणि वाढ पण पटकन होते. याच्यावर व्हिडिओ पण आहे, तुम्ही बघू शकता. बघा मी इथे पण एक काढली आहे मस्तपैकी आणि एक वरती आहे ती पण काढूया. हा नारगा आहे आणि ती जी आहे ना ती काकडी आहे, पण छोटी आहे, कारण की आता थोडा त्यांचा सीझन संपत आलेला आहे, मागून पुढून लागतात त्यावाले आहे. खाली बघा किती गवत आहे बघा, काढते हिला, कारण की ह्या जास्ती वाढण्यातलं नाही, तिथल्या तिथे जाड्या होणार आणि एकदम जून होणार. नंतर मग जून झालेले काकडे खाऊ नाही शकत, म्हणजे आंबट लागते अति जून झाली की. तर मस्तपैकी कोशिंबीर वगैरे पण करू, त्याच्यात टाकू. आणि मस्त बघा आकार बघा तिचा कसा आहे. हे बघा 3 काकड्या मिळाल्यात, काढल्यात मस्तपैकी. हे बघा इथे पण एक आहे बघा, दिसली समोर आहे ती, एकदम काकडी आहे, त्याच्यामुळे ही आपण काढणार नाही, तर होऊ देत मोठी बऱ्यापैकी. बघा छोट्या छोट्या आता काकड्या लागायला लागतात. ह्या बघा छोट्या छोट्या काकड्या. हे आता कसं माहिती आहे पूर्ण रान आहे ना, त्याच्यामध्ये शोधून शोधून बघायला लागतात, त्याच्यामुळे 2-3 आहे त्याच्यावरती बघू, अजून टाईम आहे, त्या काढू आपण नंतर जून झाल्या की. सो चला पाऊस आलेला आहे, आता आपण थांबणार आहोत, कारण की पाऊस ना कंटिन्यू आहे, बारीक बारीक, मोठा असं नाही आहे पण बारीक बारीक आहे, त्याच्यामुळे आपण थांबणार आहोत. तर चला असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि मस्तपैकी कोळ्या कोळ्या काकड्यात आम्ही मस्तपैकी खाणार. बघा नारगा आहे एक आणि नॉर्मल 2 काकड्या आहेत. तर चला थांबूया इथेच, असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.